मित्रांनो, एक इंटरेस्टिंग बातमी आहे. कोण कोणाच्या नेतृत्वाखाली म्हणजेच कॅप्टन्सीखाली क्रिकेट मॅच खेळत आहे ते पाहून खूपच घोळ होणार आहे. तुम्ही विचार करून थकणार आहेत, कारण ही एकदम इंटरेस्टिंग बातमी आहे. चला बघूया आपण या इंटरेस्टिंग बातमी काय आहे. मित्रांनो, IPLमध्ये रोहित शर्मा हा हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे मुंबई इंडियन्स या टीमकडून. तर 2020 इंटरनॅशनल क्रिकेट मॅचमध्ये हार्दिक पांड्या हा सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे. तर वन डे क्रिकेटमध्ये हा सूर्यकुमार यादव रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे, खेळताना दिसणार आहे. तर ही एकदम इंटरेस्टिंग बातमी क्रिकेटच्या संदर्भात आहे मित्रांनो. मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा हार्दिक पांड्याच्या कॅप्टन्सीखाली खेळणार आहे. 2020 इंटरनॅशनलमध्ये हार्दिक पांड्या सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे. तर सूर्यकुमार यादव वन डे क्रिकेटमध्ये रोहित शर्माच्या कॅप्टन्सीखाली खेळणार आहे. एकदम गुंतागुंतीचा आणि विचार करणारा हा विषय आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशा आशा करतो. धन्यवाद.